सिव्हिल हॉस्पिटल अतिक्रमण काढणे कामी महानगरपालिकेची टीम रस्त्यावर. पंधरा पत्र्याच्या छपऱ्या, पंचवीस दुकानासमोरील अतिक्रमण कट्टे, एक कंपाऊंड काढण्याची कारवाई, तीन स्टँड जप्त. सिव्हिल हॉस्पिटल समोर रस्ता अतिक्रमणमुक्त करणार: माननीय सत्यम गांधी, आयुक्त. आज सिव्हिल हॉस्पिटल रोडवर माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत माननीय उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आणि अतिक्रमण टीम यांनी रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत मोजमाप करून बाधित होणारे क्षेत्र निश्चित केले. पंधरा पत्र्याच्या छपऱ्या, पंचवीस दुकानासमोरील अतिक्रमण कट्टे, एक कंपाऊंड काढण्याची कारवाई, तीन स्टँड जप्त करून ताब्यात घेतले आहे. पाहणी अंतिम बाधित क्षेत्र निश्चित करण्यात आले. अतिक्रमण कारवाई होणार असल्याने संबंधितांकडून काढून घेण्याबाबत सूचित केले आहे. उद्यापासून अतिक्रमण बाधित होणारे क्षेत्र काढून टाकण्यात येणार आहे, अशी माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी यांनी दिली आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सहदेव कावडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी बेकायदेशीर बसवण्यात आलेली खोकी याबाबत तपासणी करून कारवाई करण्यासाठी नियोजन केले आहे. यापूर्वी सर्वे बेकायदेशीर खोकी काढण्यात आली होती. नव्याने काही खोकी बसवण्यात आली आहेत. याबाबत सर्वे करून कारवाई होणार आहे. गारपीट परिसरात देखील अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.